नमस्कार, मी राणी, Prabhas kitchen या मराठी चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज मी तुम्हाला तिलकुंद चतुर्थीनिमित्त ukadiche modak ही रेसिपी दाखवते. या व्हिडिओमध्ये मी काही टिप्ससुद्धा सांगणार आहे, तर यामुळे तुमचे बनवलेले मोदक खूप छान होतील. तर सगळ्यात आधी आपण मोदकाचे सारण बनवून घेऊयात. तर यासाठी कढईमध्ये मी एक चमचा तूप घालून त्यामध्ये दोन वाट्या ओले खोबरे घातलेले आहे. तुमच्याकडे जर तेवढा वेळ नसेल तर खोबऱ्याचा पाठीमागचा भाग काढून तुम्ही मिक्सरला हे खोबरे फिरवून घेतले तरीसुद्धा चालेल. आता याचा रंग न बदलता यामध्ये मी सारख्याच वाटीने एक वाटी चिरलेला गूळ घालून घेतलेला आहे. आता हा गूळ व्यवस्थित आपल्याला यामध्ये छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. आता सोबतच याचा स्वाद वाढवण्यासाठी आपण याच्यामध्ये एक चमचा वेलची पूड घालून घेऊयात, जी मी अगोदरच तयार करून ठेवलेली होती. आता हे सर्व सारण आपल्याला छान असं तयार करून घ्यायचं आहे. तर इथे सारणातला ओलावा कमी झाला आहे आणि आता मी ते थंड होण्यास काढून ठेवलेलं आहे. तर त्याच गॅसवरती मी पुन्हा एकदा कढई घेतलेली आहे आणि त्या भांड्यामध्ये दीड वाटी पाणी घातलेलं आहे. जेवढं तांदळाचं पीठ आहे तेवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. आता पाण्यामध्ये चार चमचे दूध घालून त्यामध्ये इथे एक चमचा तूप मी घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. तर आपल्याला दूध यासाठी घालायचं आहे की आपले मोदक छान असे तयार होतात. तर आता हे तांदळाचं पीठ जे आहे ते मी दीड वाटीच घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं एकजीव करूया आणि आपण जो क-, चालू गॅस आहे तो आपल्याला इथे बंद करून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित एकजीव झालं की यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता हे झाकण आपल्याला दहा मिनिटे ठेवायचं आहे आणि दहा मिनिटानंतर आपली उकड छान अशी शिजली जाते. तर ती आपल्याला व्यवस्थित अशी हाताला तूप लावून मस्त अशी उकड मळून घ्यायची आहे. तर इथे व्यवस्थित उकड मळून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यातलाच आपल्याला एक उंडा घेऊन त्याची पारी बनवून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा करायचं आहे. आता पारी बनवून तयार आहे. यानंतर तीन बोटांच्या मदतीने पाकळी बनवायची आहे आणि मधल्या बोटाने पीठ मागे करत करत ही आपल्याला पाकळी बनवून घ्यायची आहे. तर इथे मी मोदकात सारण भरून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असा हलकासा दाब देत देत आपल्याला ह्याच्या सारणाला मोदकाचा आकार देऊन घ्यायचा. तर इथे आपला हा मोदक तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला दुसरी पद्धतसुद्धा दाखवते. साचा वापरून जर तुम्हाला करायचा असेल तर साच्याला थोडेसे सुके पीठ लावून त्यावर पिठाची अशा प्रकारे एक लाटी ठेवायची आहे. तर बघू शकता मी थोडीशी इथे छोटी लाटी लाटून घेतलेली आहे आणि व्यवस्थित असं साच्याला व्यवस्थित पीठ लावून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ही लाटी त्यावरती अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहे आणि दुसरा भाग बंद करत दाब देऊन आता बघू शकता याप्रमाणे आपल्याला खालच्या बाजूने सारण भरून त्यावरती पिठाचा गोळा लावून हा मोदक पूर्ण असं तयार करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला इथे करून दाखवलेला आहे. बघा किती छान सुबक असा मोदक तयार झालेला आहे. तर या तुम्ही करू शकता. तर आता आपले मोदक उकडण्यास तयार आहेत. तर इथे चाळणीला मी तुपाचा हात लावून घेतला आणि सर्व मोदक यावरती ठेवून घेतलेले आहेत. पाणी अगोदरच मी गरम करून ठेवलेलं आहे, त्यावरती आपण ही चाळण ठेवून देऊयात. आणि आपल्याला पंधरा ते वीस मिनटं हे मोदक छान असे वाफवून घ्यायचे आहेत. तर इथे मोदक गणपती बाप्पांसाठी नैवेद्यासाठी तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आजची ukadiche modak ही रेसिपी दोन प्रकारात मी तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच छान छान रेसिपींसाठी आपल्या चॅनलला लाईक शेअर करा. सोबतच Prabhas kitchen या मराठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तोपर्यंत पुन्हा भेटूयात. धन्यवाद.